हाय, नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आहे परभणीमध्ये आणि परभणीमध्ये मी आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी. खरं म्हणजे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ हे परभणीतलं फार महत्त्वाचं विद्यापीठ आहे. एका अर्थानं परभणीची ओळख आहे. आणि त्याचप्रमाणे मुद्दाम सांगितलं पाहिजे की माझं स्वतःचं कृषी विद्यापीठांशी एक वेगळं नातं आहे, कारण मी स्वतः BSc agriculture केलेलं आहे. मी महात्मा फुले कृषी विद्यापीठातून BSc agriculture केलं, त्यामुळे मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये तेव्हाही येणं व्हायचं. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये मी उभा आहे आणि तो उभा असताना अनेक गोष्टी मी बघत होतो की मुळामध्ये इथलं समाजकारण कसं आहे, राजकारण कसं आहे. परभणी हा लोकसभा मतदारसंघ आणि त्याच्या अनुषंगाने जरा विचार करत होतो. आता परभणी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत संजय जाधव, त्यांना बंडू जाधव असं म्हटलं जातं. बंडू जाधव हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेचे नेते आहेत आणि बंडू जाधव आत्ता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत, ते पुन्हा त्यांचे उमेदवार असतील हे स्पष्ट आहे. मागच्या वेळी जेव्हा ते निवडून आले तेव्हा संदर्भ बरेच वेगळे होते. तेव्हा खरं म्हणजे त्यांच्या विजयामध्ये वंचित बहुजन आघाडीचा वाटा फार मोठा होता. म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार नसता तर कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळालं असतं. अशा प्रकारची निवडणूक 2019ची होती. त्यानंतर संदर्भ बरेच बदलले, शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र आले. त्यानंतर पुन्हा महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन गट शिवसेनेमध्ये झाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण उभी फूट पडली, शरद पवारांचा गट, अजित पवार गट, असं सगळं झालं. आणि या सगळ्या अनुषंगानं सगळा परिणाम परभणीवर पण झालेला आहे. तो नक्की काय झाला आहे हे जरा मला विचारायचं आहे. आणि माझ्यासोबत माझे लोकमतचे सहकारी डॉक्टर ज्ञानेश्वर भाले आहेत. डॉक्टर ज्ञानेश्वर भाले हे लोकमतचे परभणीचे जिल्हा प्रमुख आहेत, हॅलो हेड आहेत. ज्ञानेश्वर, मला एक सांगा की मुळामध्ये आत्ता परभणीतलं राजकीय चित्र कसं आहे?
परिस्थिती पाहता महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात ही खरी लढत रंगणार आहे. मागच्या निवडणुकीचा 2019चा आपण विचार केला तर त्यावेळेस युती शिवसेना भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ही लढत झाली आहे. हा मतदारसंघ कायम शिवसेनेच्या पाठीमागे उभा राहिलेला मतदारसंघ आहे आणि शिवसेनेला धनुष्यबाण चिन्ह देणारा अशोकराव देशमुखांच्या रूपाने इथला पहिला खासदार होता. त्या रूपाने शिवसेनेला परभणीनं चिन्ह दिलं, त्यामुळे शिवसेना वाढली आणि तेव्हा वाढली शिवसेना ती 35 वर्षापासून अबाधित अपवाद सुरेशराव वरपुडकरांचे नाव आहे, एक 13 महिन्याचा काळ खासदारांचा होता, पण तो अपवाद जर सोडला तर 35 वर्ष शिवसेनेचे इथं अबाधित वर्चस्व आहे. परंतु आता या बदलत्या राजकारणामध्ये इथं समीकरणं बदलली, शिवसेनेत सरांनी सांगितल्याप्रमाणे 2 गट पडले, तसे 2 गट राष्ट्रवादीत सुद्धा पडले. त्यामुळे आता इथलं राजकारण हे थोडंसं खिचडीसारखं झालेलं आहे. परिणामी आता भविष्यामध्ये
काय होईल हे बघितलं पाहिजे. पण डॉक्टर ज्ञानेश्वर भाले असं म्हणतायत की मुळामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परभणी हा बाळासाहेबांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांच्या शिवसेनेला पहिला खासदार ज्या परभणीनं दिला, बाळासाहेबांच्या शिवसेनेला जे धनुष्यबाण चिन्ह जे आत्ता नाही आहे त्यांच्यासोबत, ते चिन्ह ज्यांनी दिलं, असं परभणी आहे. त्यामुळे या परभणीचं आणि उद्धव ठाकरेंचं, बाळासाहेब ठाकरेंचं, ठाकरे घराण्याचं एक वेगळं नातं आहे. नक्की काय होईल आत्ता माहिती नाही आहे, पण हा संदर्भ लक्षात घेतला पाहिजे. सुधाकर श्रीखंडे माझ्यासोबत आहेत. सुधाकर श्रीखंडे, तुम्ही इथे इतकी वर्ष जर्नलिझम करता आहात, पत्रकारिता करता आहात. परभणीचं मुळात वेगळेपण असं आहे की परभणी संत जनाबाईंचं जन्मस्थान इथं आहे. तो दर्गा काहीतरी तुम्हाला सांगत होता, कुठला दर्गा तो?
हजरत शाह तुराबुल हक दर्गा आहे.
हां,
आणि या ठिकाणी एक खास वैशिष्ट्य असं आहे की हे जरी मुस्लिम समाजाचं एक प्रतीक असलं तरी इथे जे पुजारी आहेत ते हिंदू आहेत.
मला ही फार गंमत वाटते की या दर्गा मुस्लिमांचा आहे आणि त्याचे पुजारी हिंदू आहेत. आणि गंमत अशी की तिथे दरवर्षी जो उरूस होतो त्या उरुसाला सगळ्या सर्वधर्मीय, सर्व जातीय अशी मंडळी जातात. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे संत जनाबाईंचा उल्लेख केला, त्याचप्रमाणे जैन लेणी इथे आहेत. त्यामुळे सर्वधर्मीय अशा प्रकारची एकूण परंपरा, लेगसी. आणि खरं म्हणजे इथे मुस्लिम बहुल आहेत, पण तरीसुद्धा मला असं दिसतंय की एकूणच हिंदू मुस्लिम सामंजस्य, पण तरीसुद्धा अनेकदा निवडणुकीच्या तोंडावर मात्र खान विरुद्ध बाण अशा प्रकारचा नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न होतो. राजन मंगरुळकर माझ्यासोबत आहेत. राजन मंगरुळकर हे माझे लोकमतचे सहकारी आहेत, परभणीमध्ये काम करतात आणि आम्ही त्यांना गमतीनं परभणीचा विकिपीडिया असं म्हणत असतो. राजन, मला एक सांगा की मुळामध्ये आता हिंदुत्वासाठी खरं म्हणजे भाजप प्रसिद्ध आहे आणि आता उद्धव ठाकरे हे काँग्रेससोबत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेससोबत आहेत. त्या अर्थानं उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व पातळ झालं आहे अशी टीका विरोधक करत असतात. अशा वेळी खान विरुद्ध बाण असं जर नॅरेटिव्ह असेल आणि बंडू जाधवसुद्धा बागेश्वर बाबा वगैरे असे कार्यक्रम करत असतील तर मग त्यापेक्षा उलट पक्षी अधिक भाजपच बरं असं म्हणून बंडू जाधवांचा पराभव होऊ शकतो, त्यांना त्रास होऊ शकतो आणि कदाचित भाजपला त्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, खान विरुद्ध बाण या नॅरेटिव्हच्या मुद्द्यावर फायदा होईल असं काही वाटतं का?
साधारणपणे या निवडणुकीमध्ये असं चित्र असेल असं वाटत नाही, कारण आता मतदार ज्या पद्धतीने सर्व काही मागच्या 2 वर्षातील घटना घडामोडी घडल्यानंतर सजग झाले आहेत आणि परभणीतील आत्तापर्यंतचा इतिहास पाहता हे 2 आमदार आणि खासदार शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे यावेळेला एकनिष्ठ राहिले, त्यामुळे येथील परिस्थिती आणि त्यांची काही केलेली कामे सोबतच इतर पक्षांमध्ये अजूनही अस्वस्थता जी आहे, ज्यामध्ये उमेदवारी कोणाला मिळणार, कोण निवडणूक लढणार, येथील लोकसभेची जागा कोणाला सुटणार, ह्या सर्व परिस्थिती ह्या भाजप, राष्ट्रवादी आणि सोबतच काँग्रेस यांच्यामध्ये अजूनही निश्चित झालेल्या नाही असे दिसते. निश्चितपणे पुन्हा एकदा फायदा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला होईल असं वाटतंय.
अच्छा, मलाही सांगा राजन, तुम्ही हा चांगला मुद्दा मांडला, पण मुळामध्ये भाजपचा उमेदवार कोण असेल?
अजून तसं मलाही निश्चित सांगता येणार नाही, पण
पण तरी काही तयारी काय सुरू आहे?
साधारणपणे नावं चर्चेमध्ये जी आहेत, इथे परभणीतून मेघना बोर्डीकर म्हणून जिंतूरच्या विधानसभेचे आमदार आहेत, त्या पहिल्यांदा निवडून आलेल्या आहेत विधानसभेत. त्या एकतर असू शकतील महिला उमेदवार विरुद्ध पुरुष उमेदवार अशी एक लढत होऊ शकते, ज्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टीचे सहानुभूती असेल किंवा इतर सर्व बाबी. नाही तर मग पर्यायी जर राष्ट्रवादी गटाला जर जागा सुटली तर तशा परिस्थितीमध्ये उमेदवार कोण द्यायचा याची निश्चिती अजून म्हणजे स्तरावर झालेली नाही, पण नावे बरेच चर्चेत आहेत. अजित पवार गटाचे परभणीतील जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर आहेत, किंवा त्याशिवाय अजून काँग्रेसकडेही तशी काही फारशी उमेदवारांची यादी नाही.
अच्छा, मला हे सांगा, आता अजित पवार गटाकडे कुठले कुठले प्रामुख्याने इथले नेते गेलेले आहेत?
परभणी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, गंगाखेड विधानसभेचे माजी आमदार मधुसूदन केंद्रे, सोबतच परभणी शहरातील माजी महापौर प्रताप देशमुख आणि याशिवाय पाथरीमधून विधान परिषदेचे आमदार बाबाजानी दुर्राणी या चौघांनीही अजित पवार गटाला सध्या तरी साथ दिली आहे. ते त्यांच्या मेळाव्याच्या निमित्ताने एकत्रित व्यासपीठावर उघडपणे दिसले आहेत.
आणि शिंदे गटाचे कोण लोक गेलेले आहेत? शिंदे गटामध्ये कोण लोक गेलेले आहेत?
शिंदे गटामध्ये परभणी शहर आणि जिल्ह्यातून तसा फारसा जरी प्रतिसाद नसला मोठ्या नेत्यांचा, तरी स्थानिक पातळीवर अनेकांनी शिंदे गटाला प्राधान्य दिल्याचे दिसते. परभणी जिल्ह्यातील पाथरी येथे सईद खान ते पहिलेपासूनच शिंदे गटाचे विश्वासू म्हणून ओळखले जातात, त्यामुळे त्यांची पाथरीमध्ये बऱ्यापैकी आता तिथे तयारी सुरू आहे. परभणी शहरामध्ये शिंदे गटाकडे जे पूर्वीचे परभणी लोकसभेचे खासदार होते, माजी खासदार सुरेशरावजी जाधव हे दोन वेळेला निवडून आल्यानंतर आता त्यांनी शिंदे गटाकडे प्रवेश केला आहे, म्हणजे मागील काही 2-3 वर्षापासून. सोबतच परभणी शहरामध्ये माजूलाला म्हणून माजी उपमहापौर आहेत, माजी सभापती, तर त्यांनीही 8 ते 10 दिवसांपूर्वी इकडे शिंदे गटात प्रवेश केला आहे.
अच्छा, पण तुम्हाला असं वाटत नाही का की एकूण शिंदे गटाची ताकद आता या सगळ्या ह्याच्यामध्ये वाढलेली आहे किंवा अजित पवार गटाची ताकद वाढलेली आहे आणि त्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरे गटाची ताकद किंवा शरद पवार गटाची ताकद ही कमी आहे?
नाही, अजून तरी ताकद कोणाची वाढली किंवा कोणाची नाही हे सध्या तरी दिसून येत नाही. फक्त पक्षप्रवेश आणि पक्षातून इकडून तिकडे तळ्यात मळ्यातच सुरू आहे. मात्र सद्यस्थितीमध्ये अजून आगामी काळामध्ये जी काय परिस्थिती निवडणुकीच्या वेळेला समोर येईल त्याच वेळी त्यांची ताकद दिसून येईल.
अच्छा, डॉक्टर ज्ञानेश्वर, मला एक सांगा की आता परभणीमध्ये तुम्ही बघा की जे साधारणपणे मला विधानसभा मतदारसंघ जे आहेत लोकसभेमध्ये मी बघत होतो की जिंतूर आहे, परभणी आहे, गंगाखेड आहे, पाथरी आहे आणि त्याशिवाय परतूर घनसावंगी याचा एक भाग आहे.
हो, गंगा पाथरी
तर जिंतूरमध्ये मेघना बोर्डीकर आहेत भाजपच्या, परभणीमध्ये डॉक्टर राहुल पाटील हे उद्धव balasaheb thackeray गटाचे आहेत, गंगाखेडमध्ये रत्नाकर गुट्टे हे रासपचे आहेत, पाथरीमध्ये सुरेश वरपुडकर काँग्रेसचे आहेत, परतूरमध्ये बबनराव लोणीकर भाजपचे आणि घनसावंगीमध्ये राजेश टोपे हे उद्धव बाळासाहेब सॉरी शरद पवार गटाचे.
भाजपच्या आहे, शिवसेना शिवसेना उद्धव ठाकरे रासपचे आहे, काँग्रेसचे दोन्ही भाजपचे आहे, शरद पवार गटाचे
आता मला सांगा की याच्यामध्ये असं दिसतंय की भाजपचा पण एक आमदार आहे, त्याचप्रमाणे रासप म्हणजे ते भाजपसोबत आहेत, त्यामुळे भाजपचे तसे 2 आमदार दिसत आहेत, किंवा बबनराव लोणीकर धरले तर 3 आमदार जवळपास आहेत.
3 आमदार,
दुसरीकडे इकडे राहुल पाटील हे उद्धव balasaheb thackeray 1, त्याच्यानंतर सुरेश वरपुडकर काँग्रेसचे 2 आणि राजेश टोपे राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे 3, म्हणजे साधारणपणे तुल्यबळ असं आहे.
राजेश टोपे 3. तुल्यबळ.
तर अशा परिस्थितीमध्ये खरोखरच फायदा नक्की कोणाला होईल?
जे बदलत्या समीकरणाचा आपण जर मतदारसंघावर जर विचार केला परभणीचा लोकसभा हा तुल्यबळ आहे, किंबहुना शिवसेनाची ताकद आपण कमी झाली असं म्हणतोय, परंतु जे शिवसेनेत गेले एकनाथ शिंदे साहेबांसोबत जे लोक गेले ते जे लोक आमच्या परभणी मतदारसंघाचा आपण विचार केला तर मुस्लिम बहुल संख्येतले जास्त पदाधिकारी गेले आहेत. त्यातले माजी नगरसेवक किमान 80 नगरसेवक असतील, पण ते 80 नगरसेवकांच्या मागे जी शक्ती आहे अल्पसंख्याकाची ती मतात परिवर्तित होईल याची शाश्वती कमी आहे. म्हणजे आज जरी बहुसंख्य दिसत असले प्रवेश करणारे लोक, पण ते मतात परिवर्तित होताना अल्पसंख्याक मते किंवा वंचित घटकांची मते हे कुठेही हिंदुत्ववादी प्रकार हिंदुत्ववादी मतांना पडत नाही, हा आजपर्यंतचा इतिहास आहे.
अच्छा,
त्यामुळे ठाकरे गटाची जरी ताकद कमी दिसली परंतु त्यांच्याकडे हे सर्वसमावेशक जे घटक आहेत, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे.
आणि परभणी शहरावर सत्ता कोणाची आहे?
परभणी शहरावर सत्ता तर उद्धव balasaheb thackeray गटाचीच आहे, कारण इथले आमदारसुद्धा इथेच आहेत आणि खासदारसुद्धा परभणीचेच आहेत.
अच्छा, आणि महानगरपालिकेमध्ये काय चित्र आहे?
आणि महानगरपालिकेमध्ये काँग्रेसचं चित्र होतं, का काँग्रेसचा महापौर होता, मागची बॉडी सगळी काँग्रेसची होती, म्हणजे ताकद महाविकास आघाडीचीच आहे, त्यामुळे फारसा परिणाम होणार नाही. आणि त्यांच्या महायुतीसमोर ची ताकद आणि महाविकास आघाडीसमोर महाविकास आघाडी कधीही सक्षमपणे पुढे जाऊ शकेल अशी चित्र सध्या तरी दिसतं.
आता एकूण सारासार विचार जर आपण केला, तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे एकूण 6 मतदारसंघ आहेत आणि साधारणपणे 3 महाविकास आघाडीकडे आणि 3 भाजप किंवा यांच्याकडे असं दिसतंय.
हो,
परभणी शहराचा विचार केला तर तुम्ही सांगितलं की परभणी शहरावर महाविकास आघाडीची सत्ता किंवा त्यांचंच एकूण वर्चस्व प्राबल्य आहे.
प्राबल्य
आता या सगळ्या परिस्थितीमध्ये डॉक्टर ज्ञानेश्वर, मला हे सांगा की आत्ता कागदावर विचार केला तर कोण प्रबळ आहे असं वाटतं? कारण सुधाकर श्रीखंडेंनी मला एक मुद्दा मांडला होता, तो जरा तुम्ही अगोदर सांगा की मुळामध्ये बंडू जाधव यांच्या कामाविषयी लोकांचं मत आणि मूल्यमापन काय?
नाही, एक तर आहे रोज की जे सर्वसामान्य जे विद्यार्थी आहे किंवा जे बेरोजगार आहे त्यांच्या हाताला काम नाही, ते सर्वप्रथम त्यांनी लोकसभेमध्ये मांडलं पाहिजे असा एक मूळ मुद्दा लोकांना वाटतंय. आणि जे भावनिक राजकारण आहे ते न करण्यापेक्षा एक विकासाचं राजकारण केलं पाहिजे असंही लोकांना वाटतंय.
आता परभणीमध्ये विकासाच्या मुद्द्यावर मी असं बघितलं, म्हणजे जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं हे म्हणतात, पण मला माझ्या लक्षात आलं की या परभणीची एकूण अवस्था फार बिकट आहे. रस्त्यांचा प्रश्न आहे. मला सुधाकरनं सांगितलं की एक रस्ता होण्यासाठी 40 किलोमीटरचा किती महिने लागले, 20 महिने लागले.
20 महिने लागले.
अशी सगळी अवस्था आहे. रस्त्यांची अवस्था वाईट आहे, दुर्दशा आहे, शेतकऱ्यांचा संतोष आहे, असंतोष आहे, आक्रोश आहे, असं सगळं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये काही मुद्दे राज्य सरकारच्या विरोधामध्ये जातील, काही मुद्दे केंद्राच्या विरोधामध्ये जातील, पण काही मुद्दे आमदारांच्या विरोधामध्ये, काही मुद्दे स्थानिक खासदारांच्या विरोधामध्ये, काही मुद्दे स्थानिक महानगरपालिकेच्या विरोधामध्ये असे पण असतीलच ना. अँटी इन्कम्बन्सी पण आहेच. म्हणजे अँटी इन्कम्बन्सी ज्याप्रमाणे सरकारविषयी असते त्या प्रकारे स्थानिक आमदार खासदारांविषयी पण असते, स्थानिक महापालिकेविषयी पण असते. असा सगळा विचार केला सारासार तर तुम्हाला कागदावर कोण प्रबळ वाटतं?
परभणीची परिस्थिती दर 10 वर्षांनी राजकीय दृष्टिकोनातून बदलली बघितली तर 10 वर्षांनी, प्रत्येक 10 वर्षांनी खासदार बदललेला आहे. म्हणजे आजपर्यंत इतिहास आहे. त्याला सुरेश जाधव असतील, तुकाराम रेगे असतील किंवा दुधगावकर असतील, तर प्रत्येक खासदाराचे 2 टर्म झाले, तिसऱ्या टर्मला पडलेला आहे. त्यामुळे ह्या वेळेस आता परिस्थिती ही तशी नाजूकच आहे. परंतु हे सगळे बदलत्या राजकारणामध्ये जी भावनिक लाट आपण जे म्हणतो, कागदावर आपण जर विचार केला तर उद्धव ठाकरे गटाचं प्राबल्य आहे. त्यांना इथला जो मतदार आहे तो मतदार भाजपला सपोर्टेबल तेवढा नाही आहे. कारण परभणी शहराचा जर आपण विचार केला तर साधारण इथं 35% अल्पसंख्याक, 35 ते 40% अल्पसंख्याक लोक आहेत.
हे मला सांगा, हे जे मुस्लिम आहेत, हे मुस्लिम पूर्वी खान विरुद्ध बाण होते.
हां, हो, हां,
आता मला एकजण सांगत होते की आता मुस्लिम सुद्धा उद्धव ठाकरेंना मत देऊ शकतात. मला मुळात हे विचारायचं आहे की मुळात दोन गोष्टी आहेत.
हो, हो.
एक म्हणजे उद्धव ठाकरेंनी जाणं काँग्रेससोबत आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत हे परंपरागत हिंदू मतदारांना आवडलंय का, क्रमांक 1. क्रमांक 2, जो काँग्रेसचा मुस्लिम मतदार आहे असं मानलं जातो आपण, तो काँग्रेसचा मुस्लिम मतदार जो आहे त्याला काँग्रेस राष्ट्रवादीनं शिवसेनेसोबत जाणं हे पण आवडलंय काय? दोन्हीचं काय म्हणणं?
सगळ्यात पहिले हिंदुत्वाचा विचार केला तर उद्धव साहेबांनी जी साथ सोडली भाजपची, तो प्राथमिक काळामध्ये सगळ्यांना ती गोष्ट रुचली नाही. कारण आयुष्यभर 25 वर्ष युतीमध्ये राहून हिंदुत्वाच्या अजेंड्यावर निवडणूक लढल्या आणि ऐनवेळेवर मुख्यमंत्रीपदासाठी भाजपला सोडलं असा त्यांच्यावर आरोप झाला. तर त्या कालावधीनंतर मागचा इतिहास जे सुज्ञ मतदार आहेत त्यांनी विचार केला का इतर राज्यात जे भाजपाने सोबत राहून राजकारण केलं आणि पक्ष संपवले, त्या दृष्टीने निर्णय घेतला असे सुजान मतदार समजतात.
त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, हिंदुत्व मुद्दा संपल्यानंतर भाजपचं जे राजकारण नंतर 2.5 वर्षानंतर जे झालं का हे फोडाफोडीचं राजकारण, तर त्या फोडाफोडीच्या राजकारणामुळं मग फायदा झाला. जर हे त्यांनी जर शिवसेना फोडली नसती किंवा राष्ट्रवादीला नंतर जर त्यांनी घेतलं नसतं, हिंदुत्वाचा मुद्दा भाजपचा, तर मग राष्ट्रवादी कसं आली त्यांच्याकडे? राष्ट्रवादी तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नाहीच आहे.
अच्छा, म्हणजे उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे असं तुमचं म्हणणं आहे.
सहानुभूती
आणि मला सांगा की परभणीमध्ये शिवसेनेचा खासदार सतत किती किती वर्ष आहेत
आता हे एकूणच अपवाद 13 महिने वगळता 35 वर्ष झाला खासदार शिवसेनेचा आहे.
एकूणच, म्हणजे शिवसेनेला? अच्छा, सलग 35 वर्ष शिवसेनेचा खासदार आहे. अच्छा, हे फार महत्त्वाचे मुद्दे आहेत. मग दोघांचे आभार. मला असं वाटतं की एकूणच परभणी लोकसभा मतदारसंघाचा विचार करता आत्ता निवडणूकचं चित्र जे आहे तशी निवडणूक गुंतागुंतीची आहे. कागदावर हे प्रबळ ते प्रबळ असं वाटतंय, पण तरीही इथल्या पत्रकारांशी मी बोलत होतो, सर्वसामान्य लोकांशी बोलत होतो, त्यांचं म्हणणं असं आहे की या सगळ्यामध्ये प्रामुख्याने जो फायदा होणार आहे तो उद्धव balasaheb thackeray गटाला फायदा होणार आहे. आत्ताचे बंडू जाधव हे उद्धव balasaheb thackeray गटाचे आहेत, उद्धव balasaheb thackeray गटाचे खासदार आहेत आणि साधारणपणे याच शिवसेनेला फायदा होऊ शकतो, कारण परभणी आणि बाळासाहेब, परभणी आणि ठाकरे कुटुंबीय यांच्यामध्ये एक नातं आहे, त्यामुळे तो फायदा होऊ शकतो असं म्हणणं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की मुस्लिम परभणीमध्ये मोठ्या संख्येनं आहेत आणि या मुस्लिमांची मतंसुद्धा यावेळी शिवसेनेला आणि या सगळ्यांना मिळू शकतात. पण या सगळ्यामध्ये महाविकास आघाडीला फायदा होईल असं चित्र कागदावर दिसतं आहे. एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे, जे गेल्या वेळी घडलं होतं, वंचित बहुजन आघाडी हा मुद्दा फार महत्त्वाचा होता. वंचित बहुजन आघाडीनं जवळपास किती 1.5 लाख मतं घेतली होती. त्याचा उमेदवार कोण होता?
आलमगीर खान.
आलमगीर खान हे उमेदवार उभे होते आणि त्याने जवळपास 1.5 लाख मतं घेतली होती. ती 1.5 लाख मतं वंचितनं घेतली नसती तर राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार निवडून आला असता, असं चित्र 2019मध्ये होतं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे. आता वंचितची भूमिका काय आहे हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. तर आलमगीर खान उभे राहिले पण त्यांना मुस्लिम मतं तशी कमी पडली होती, कमी मिळाली होती. आता वंचितचा उमेदवार जेव्हा उभा राहील आणि जर त्यांना 1.5-2 लाख मतं घेतली तर मात्र निवडणुकीचं पूर्ण चित्र बदलू शकतं आणि कदाचित त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. त्यामुळे काय घडेल ते आपण बघत राहूच. तुम्हाला काय वाटतं? तुमच्यापैकी बरेच जण परभणीचे असतील, तुम्हाला कदाचित माझ्यापेक्षाही अधिक परभणी नीटपणे माहिती असेल. त्यामुळे जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे काय आहे हे रसायन तुम्हाला फार नीटपणे माहिती असेल. तुम्हाला असं वाटलं समजा की ते रसायन काय आहे, तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये लिहा, जे काही वाटतं तुम्हाला ते सांगा. पण मला असं वाटतं की एकूणच परभणीतली निवडणूक ही फार इंटरेस्टिंग असणार आहे, फार महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे. ते त्याचा निकाल काय लागेल ते यथावकाश कळेलच. आपण तोपर्यंत बोलत राहू, चर्चा करत राहू. बाय.